तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
कशासाठी टाळ्या वाजवताय, बोला म्हणून का बोलू नका म्हणून? महायुतीच्या या सोलापूर जिल्ह्यातील पहिल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री आदरणीय चंद्रकांत स्वामी महाराजजी, मंचकावर असणारे सर्व आमदार, माजी आमदार, सर्व पक्षाचे, शहराचे, ग्रामीणचे अध्यक्ष, महिलांचे अध्यक्ष, वेगवेगळ्या फ्रंटचे अध्यक्ष उपस्थित, तिन्ही पक्षावर, घटक पक्षावर प्रेम करणारे जिल्ह्यातून आलेले सर्व माझे बंधू आणि भगिनींनो, मी आपला अधिक वेळ घेणार नाही आहे. आज पहिलीच मीटिंग आपल्या ह्या महायुतीत या ठिकाणी आयोजित केलेली आहे. मोहोळ तालुका तर आपण बघितला असेल तर गेल्या तीस पस्तीस वर्षापासून आघाडीचा धर्म पाळणारा तालुका म्हणून करता त्याची उल्लेख केला जातो. आणि म्हणून मी आज आमच्या या तालुक्यातील सर्व तीन पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या आणि मतदारांच्या वतीनं या महायुतीच्या नेते मंडळाला आश्वासित करतो की आमच्या मतदारसंघातील खासदारकीच्या उमेदवाराला सहा मतदारसंघापैकी सगळ्यापेक्षा एक वेळा मत जादा लीड हा माझा मतदार तालुका देईल, अशा प्रकारचे आपल्याला इथं मी आश्वासित करतो. कारण आघाडीचा धर्म पाळणारा हा माझा तालुका आहे. दादांना परिचित असेल. आज पहिल्यांदाच आम्ही आपल्या व्यासपीठावर भाषण करत आहोत. कदाचित महाराष्ट्राला किंवा पुरोगामी विचार करणाऱ्या माणसांना चिंता वाटत असेल, आज यशवंतराव चव्हाण साहेबांचा फोटो लावून या ठिकाणी ही मंडळी इथं उभा इथं उपस्थित झाले आहेत. परंतु आमचं नेतृत्व अजितदादा पवार साहेब यांची कामाची शैली कदाचित आपल्याला ज्ञात असेल. सकाळी सहा वाजल्यापासून, सात वाजल्यापासून आंघोळ करून फ्रेश झाल्यावर जे बाहेर बसल्यापासून ते जेवण करण्यासाठी संध्याकाळी जाईपर्यंत प्रत्येकाचे प्रश्न सोडवण्यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक तो कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या भागाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या विचाराचा आहे, ह्याचा विचार न करता अविरत ती प्रश्न सोडवण्यासाठी आणि आलेल्या प्रत्येक घटकाला केवळ खुश होण्यासाठी नाही तर तो प्रश्न निकालात लावण्यासाठी प्रयत्न करणार अशा प्रकारचा नेतृत्व म्हणून करतात त्याच्याकडे संबंध आपला सोला महाराष्ट्र पाहतो. आणि म्हणून करता जर आपण बघितलं तर गेल्या दहा वर्षामध्ये या देशामध्ये मोदी सरकार आलं, मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार आलं आणि त्या सरकारचा मोदी साहेबांचा कामाचा ओरख बघून सोडव महाराष्ट्र देशातील महाराष्ट्रातील प्रश्न सोडवण्याचा आवाका बघून अजितदादांनी यशवंतराव चव्हाण साहेबांना अभिप्रेत असणारा महाराष्ट्र जर आपला पुढे निर्माण करायचा असेल, त्यांचे काही थोडे बहुत प्रश्न थोडे बहुत स्वप्न अपूर्ण राहिले असतील, त्या जर पूर्णत्वाला न्यायचे असतील तर ते फक्त मोदी साहेब करू शकतात, मोदी साहेबांचं सरकार करू शकतं. हे ज्ञात असल्यामुळं सगळ्या राजकीय टीकेला किंवा आपल्या पुरोगामी विचारला थोडीशी बगल देऊन या ठिकाणी महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्रातील जनतेच्या हितासाठी काम करणाऱ्या नेतृत्वा नेतृत्वाच्या पाठीमागे जायचं म्हणून करता अजितदादाने हा निर्णय घेतला आणि हा निर्णय नक्कीच योग्य अशा प्रकारचा. मी आपला अधिक वेळ घेणार नाही, परंतु एखादं दुसरं काम सांगितलं तर चुकीचं होणार नाही. इथे व्यासपीठावर बसणारी बरीच माणसं सहकारामध्ये काम करतात, साखर धंद्यामध्ये काम करतात. महाराष्ट्रातल्या साखर कारखानदारांचा एक प्रश्न ऐंशी पासून होता, कदाचित आमच्या रणजित दादा आणि प्रशांत मालकांना माहिती असेल, जे एफ आर पी देतात, आधारभूत किंमत देतात, त्याच्यापेक्षा जर शेतकऱ्याला जास्त पैसे दिले तर त्याला इन्कम टॅक्स आकारला पाहिजे. अशा प्रकारे एकोणीसशे ऐंशी पासून इन्कम टॅक्सच्या लोकांनी निर्णय घेतला, बरोबर आहे ना? आणि तो निर्णय एकोणीसशे ऐंशीला घेतला, तो दोन हजार बावीस पर्यंत बावीस पर्यंत असेल. कारण ज्या वेळेला आम्ही सत्तेमध्ये होतो, दिल्लीमध्ये सत्तेमध्ये होतो, अनेक मिटिंगा झाल्या, अनेक वित्तमंत्र्याबरोबर वित्तमंत्र्याबरोबर मिटिंगा झाल्या, अनेक प्राईम मिनिस्टर बरोबर मिटिंगा झाल्या, परंतु दादा तो प्रश्न बापूला माहिती आहे, तो प्रश्न असाच लोंबकळत ठेवला. दरवर्षी इन्कम टॅक्सच्या लोकांचा साखर कारखाना त्याच्यावर असायचे, दरवर्षी घ्यायची, परंतु सरकार बदललं आणि मला वाटतं आमचे विखे पाटील साहेब, बबन दादा, दिलीप आपलं रणजित दादा, प्रशांत मालक, आमचे हर्षवर्धन भाऊ, ह्या दोघा दोघांनी देवेंद्र फडणवीसला घेऊन वित्तमंत्री आपल्या शहासाहेबाकडे गेले एका मिटिंगमध्ये तो प्रश्न निकालात काढला. जवळपास पंचवीस हजार कोटी रुपये या साखर कारखानदाराची पर्याय शेतकऱ्यांची माफ करण्याचा धाडसी निर्णय घेतला. अशा प्रकारचे निर्णय घेतल्यामुळं आम्ही आज आपल्याबरोबर आहोत, पुढेही राहणार आहोत. हे आपल्या जनतेसाठी, आपल्यासाठी मी हे स्पष्टीकरण करतोय. सोळा हजार कोटी रुपये माफ झाले. अजितदादांनी आपलं नातं बाजूला ठेवलं आणि महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी म्हणून अशा प्रकारचा कठोर निर्णय तुमच्यासाठी म्हणून करता घेतला. त्याच्यासाठी त्यांना पुढं जावं लागतंय, त्याची बेहात, परंतु महाराष्ट्र माझा यशवंतराव चव्हाणाच्या स्वप्नात पुढे गेला पाहिजे, हा त्यांचे विचार हा अजितदादांचे. दुसरा प्रश्न या ठिकाणी मांडला गेला, मी अधिक बोलणार नाही, परंतु या सोलापूर जिल्हा हा पर्जन्य छायेतला जिल्हा, परंपरेनं हा पाऊस नसणारा जिल्हा म्हणून करता उल्लेख याचा होतो. म्हणून करता त्या काळामध्ये नियम धाबावर बसून यशवंतराव चव्हाण साहेबांनी उजनी उभा केली. कल्पना करा, उजनी उभा केली नसल्यास आपल्या जिल्ह्याची काय अवस्था झाली. सगळे नियम बाजूला ठेवून उजनी उभा केली आणि नंदनवन या भागामध्ये करण्याचा प्रयत्न केला. परंतु आवर्षण, पाण्याची मागणी आणि म्हणून करता या भागातल्या लोकांची मागणी होती मराठवाड्यात, आपल्या राज्यातल्या जिल्ह्यातल्या, की कृष्णेचं पाणी कधी यावं, कृष्णेचं पाणी जे पुरात येतं तिकडे यावं म्हणून करता बबनदादाची अनेक वर्षाची मागणी होती, सगळ्याच बॅकवॉटरच्या माणसांची मागणी होती. परंतु अनेक लोकांना सांग अनेक लोकांना वाटलं की ती अयशस्वी मागणी, ती यशस्वी होणार नाही. परंतु मागच्या काही दिवसामध्ये देवेंद्र फडणवीसनी निर्णय घेतला, कल्पना मांडली, कदाचित दादाने वगैरे कल्पना मांडली असेल, आणि माझ्या माहितीप्रमाणे ती योजना आता करण्यात व्हायला लागलेली आहे. त्यातला पहिला टप्पा बरोबर आहे, पहिला टप्पा हा पूर्ण करण्यासाठी जागतिक बँकेनं त्यांना तीन हजार कोटी रुपये दिलेले आहेत. ती योजना पूर्ण झाल्यावर मराठवाड्याला मिळेल काय, पण सोलापूर जिल्ह्यातला इंच न इंच जमीन ही त्याच्यामुळे भेटल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं मोठं काम या ठिकाणी या महायुतीच्या सरकारनं आणि वरिष्ठ नेते मंडळींनी केलं. म्हणून करता मी आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्याच्या वतीनं मी अशा प्रकारचा ठराव मांडतो की अशा प्रकारचा मोठा निर्णय आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा, आदरणीय फडणवीस साहेब यांच्या प्रयत्नातून आमच्या शहासाहेबांनी आणि मोदी साहेबांनी हा निर्णय घेऊन आणि आमच्या वित्तमंत्री निर्मलाजी निर्मलाजी सीतारामन यांनी जी घेत घेतला त्याबद्दल त्यांच्या अभिनंदनाचा ठराव या ठिकाणी आपण सगळ्यांनी पारित करावा अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो. आणि सोलापूर जिल्ह्यातील दोन्हीच्या दोन्ही खासदार दादा राज्यात जास्त मताधिक्याने निवडून ही जनता देईल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी आपल्या सगळ्याच्या वतीनं व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.